Rahaupdatenews.
चाळीसगाव तालुक्यातील शिरसगाव तेवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी सरपंच पदाची निवड करण्यात आली. अकरा ग्रामपंचायत सदस्य एक मंजुरीने बिनविरोध सरपंचपदी मनसे पक्षाचे प्रथम सरपंचपदी विराजमान मनसे तालुका अध्यक्ष भालचंद्र अण्णा पाटील यांची शिरसगाव ग्रामपंचायत सरपंचपदी बिनविरोध निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन करण्यात आले. सदस्य व सदस्या ग्रामपंचायत शिरसगाव तसेच महाराष्ट्र नवनिर्माण सेना तालुका व शहरात पदाधिकारी कार्यकर्ते चाळीसगाव यांनी शुभेच्छा अभिनंदन केले आहे, अशी माहिती रहा अपडेट न्यूजला मनसे पदाधिकारी दीपक पवार यांनी दिली. Bureau report Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.